राजकीय नेते, आमदार आणि याचबरोबर ती काही मंत्री जनतेला आश्वासनं देतात, फसवणूक करतात. मात्र जनतेला या नेत्यांकडून पुन्हा पुन्हा त्याच अपेक्षा असतात. जेव्हा प्रश्न सुटत नाही आणि जेव्हा लोकांकडे दुर्लक्ष केलं जातं तेव्हा मात्र जनतेचा रोष या मंत्र्यांना ओढावून घ्यावा लागतो. महाराष्ट्रातील सुद्धा असेच काही मंत्री आहेत की ज्यांच्यावरती जनतेचा मोठ्या प्रमाणामध्ये रोष आपल्याला बघायला मिळतो. केंद्र सरकार आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार ज्या पद्धतीने लोकांना आश्वासन देतं त्या लोकांना आपलं आश्वासन पूर्ण होताना दिसत नाही, असंच वेळोवेळी चर्चांमधून समोर येतंय. नेमकं घडलंय काय? मंत्री गावात गेले आणि मंत्र्यांना थेट गावकऱ्यांनी अख्ख्या गावानीच त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्या ठिकाणी अक्षरशः पोलीस प्रोटेक्शन असताना, पोलिसांचा ताफा सोबत असताना त्या मंत्र्यांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन त्या गावातून पळावं लागलंय. नेमकं घडलंय काय आणि का घडलंय जाणून घेऊया या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील निवडणुका पार पडल्यानंतर आता देशामध्ये विविध राज्यामध्ये निवडणुकाची चाहूल लागलेली आहे. निवडणुकांचं पडघम जोरदार सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचं अनेक राज्यामध्ये सरकार आहे, कुठे स्वतंत्र तर कुठे या ठिकाणी युतीचं सरकार आहे. आणि महत्त्वाची जी चर्चा या राज्याची होते ते राज्य म्हणजेच बिहार. बिहार राज्यामध्ये नेमकं घडलंय काय? या ठिकाणी आता निवडणुका तोंडावरती आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी बिहार राज्याचे ग्रामविकास मंत्री नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातील हे नेते या ठिकाणी आमदारांना सोबत घेऊन कृष्ण मुरारी उर्फ या ठिकाणी प्रेम मुखिया हे जे आमदार आहेत आणि ग्रामविकास मंत्री हे या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी जेव्हा पोहोचले तेव्हा मात्र या ठिकाणी जनतेने यांच्यावरती जोरदार हल्ला चढवला. या ठिकाणी या मंत्र्यांना अक्षरशः गावातून पळून जावं लागलं. या ठिकाणी शहाजपूर या पोलीस स्टेशन ठाण्याअंतर्गत जो एक नालंदा पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या जवळच मलावा गाव आहे आणि या मलावा गावातील जवळपास नऊ लोकांचा या अपघातात मृत्यू झाला होता. आमदार आणि मंत्री महोदय या ठिकाणी भेट देण्यास आले, मात्र आश्वासन पूर्ण केलं नाही. खोटं बोलता, फसवणूक करता, आताही येऊन भाषण ठोकून जाणार हा राग मनामध्ये जनतेने आला आणि गावकऱ्यांनी एकदम त्यांच्यावरती हल्ला चढवला. पोलीस प्रोटेक्शन असून आणि मंत्र्यांचा ताफा असूनसुद्धा मंत्र्यांना त्या गावातून अक्षरशः पळून जावं लागलं. गाडीतसुद्धा बसता येत नव्हतं. गावकऱ्यांनी पाठलाग केला आणि धोधो धुतला. हीच सध्या चर्चा देशामध्ये चांगलीच निवडणुकीच्या तोंडावरती बिहार राज्य सरकारला धक्कादायक मानली जाते. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.